शिजीबाईचं व झालं तरी काम, हाय ती पारुशी ग माझी तरी भांडी. आणि माझ्या घरला न बाई आली मग दिंडी. ज्ञानोबाव तुकोबाची माझ्या घरला न बाई आली तरी दिंडी. देवायान मंदी बाई देव दामाजीला याव किती तर दाटी. गावाबाहेर न बाई राव मग येटी. देवायान मंदी बाई देव दामाजीव किती तरी उच. आणि मोहर बारवन बाई माग तरी चिच. सोन्याचा व पिंप येळ नाही कुणाच्याच गावा बाईला. आळंदीच या गावता मगईन मुक्ताबाईच्यान बाई भावा मगईला. भरली व चंद्र तरी भागा पाणी लागल का यशी मगईला. अरे द्याव निघालन बाई काशी मगईला. चला सयानु ग पाहू तरी जाऊ गावाळंदीचा पार. मनुषी ग जलमात नाही यायच ग बाई वारू मगवार.